नमस्कार. अस्तित्व शोधाच्या आंधळ्या वाटेत धावत राहणारे हजारो माणसं, आपल्या संघर्षाच्या तप्त पाऊलवरून चालत राहणारे हजारो माणसं, ज्यावेळेस त्या माणसांचा गौरव शब्दामध्ये कर करण्याचा प्रश्न येतो त्यावेळेस त्यांचा गौरव शब्दामध्ये करता येत नाही, कारण शब्दांना मर्यादेच्या चौकटी असतात, परंतु या माणसाच्या आयुष्याला कुठल्याच चौकटी नसतात. या माणसांचं आयुष्य जर आपण पडताळून पाहायचं म्हणलं तर त्यामध्ये कोणत्याही संदर्भ ग्रंथाची आवश्यकता लागत नाही, कारण या माणसांचं आयुष्य म्हणजेच इतिहासाला संदर्भ असतं. आपण माणसं इतिहास ऐकतो, वाचतो, बोलतो, फार फार तर काल घडलेल्या गोष्टी आज आपण पाहतो, म्हणजेच आपण माणसं इतिहास पाहतो. परंतु एखादा माणूस ज्या वेळेस एखाद्या क्षेत्रामध्ये उतरतो आणि त्याची जी वाटचाल आहे ती अखंडपणे चालू ठेवतो, त्यावेळेस त्या वाटचालीचा एक अखंडपणे चालत ठेवल्यामुळे इतिहास घडतो आणि त्याचमुळे जे माणसं आपल्या वाटचाल अखंडपणे चालवत ठेवतात त्याचा इतिहास घडतो ना, अशी माणसं जी असतात ती कधी सर्वोत्तम नसतात, ती असतात ती एकमेव माणसं असतात. आणि अशा ज्या माणसांच्या पाऊलवाटीने जे ठसे उमटतात ना, त्या ठस्यांच्या जे दिशा असतात त्या आपल्यासारख्या पिढ्यांमध्ये दिशा ठरतात. आणि त्यामुळे असा ज्या माणसाच्या पाऊलवाटाने ठसे उमटले आणि ते आज आपल्या कित्येक पिढ्यांसाठी दिशा ठरतात ना, असे म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा जाणतेपण म्हणजेच युगप्रवर्तक म्हणून आपल्याला समजायला येतं. म्हणून मला वाटतं युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. नमस्कार. कोड क्रमांक छत्तीस, माझा विषय मी बोलते युगप्रवर्तक शिवराय. प्रस्तुत विषयाची मांडणी करत असताना मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांना युगप्रवर्तक का म्हटलं गेलं हे सांगणं अत्यंत महत्त्वाचं वाटतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि त्यांचे कुठलेही निर्णय पाहिले तर आपल्याला खूप प्रखरपणे निदर्शनास येतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जी माणसं आहेत ती परिघावरच्या माणसांना केंद्रस्थानी आणलं आणि ज्यावेळेस केंद्रस्थानी आणलं त्यावेळेस त्या माणसांना माणूस म्हणून जगण्याचा दर्जा दिला, माणूस म्हणून जगण्याचा दर्जा दिला आणि त्याच माणसांसाठी जे नियम केले होते ते नियम त्यांच्यासाठी लागू केले आणि मग कुठेतरी आपल्याला ती रयत आणि ती प्रजा सुखी झालेली दिसते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकंदरीत कार्यामध्ये आपण बघायला गेलं तर आपल्याला त्यांच्या लढाई आपल्या कानावरती पडतात, त्यांचे सगळे रणांगणातले युद्ध आपल्या कानावरती पडतात, त्यांचा सगळा रणांगणातला इतिहास आपण वाईक वाचतो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा जेवढा इतिहास तलवार आणि ढालीच आहे ना, तेवढाच इतिहास बदल बदलाच आहे, क्रांतीच आहे आणि मानवमुक्तीचा सुद्धा. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये बदल, क्रांती आणि मानवमुक्ती याचा जेवढा संघर्ष केलेला आहे ते आपण समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला वाटतं की आपल्याला खऱ्या अर्थाने जर छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घ्यायचं असेल तर फक्त छत्रपती रणांगणावरचे छत्रपती शिवाजी महाराज पाहू नका, स्वच्छतेसाठी शौचालय उभारणारे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तुम्ही पहा.
पाणी वा पाण्यासाठी गंगातळी उभारणारे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा पहा, राज्य व्यवहार कोश निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा पहा, किंवा त्याचबरोबर पर्यावरणवादी भूमिका स्वीकारून त्या भूमिका इतरांना साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आज आपल्याला समजावून घ्यावे लागतील. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस फिरत असायचे त्यावेळेस शेतकरी आणि आपला इथला मावळा खऱ्या अर्थाने सुखी नाहीये हे ज्यावेळेस त्यांना कळलं, त्यांच्यावरती अन्याय होतोय हे त्यांना कळल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या शेतकऱ्यांचा त्या काळात शेतसारा माफ केला आणि त्या काळात शेतसारा माफ करून त्या शेतकऱ्यांवरचा जो अन्याय होत होता त्यांचा तो अन्याय बंद केला आणि त्यांना खऱ्या अर्थाने न्याय दिला. म्हणजे त्या काळात शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय देणारा राज्यकर्ता म्हणजे कोण असेल तर ते आहेत छत्रपती शिवाजी महाराज. खऱ्या अर्थाने त्या, त्या तो काळ असा होता की ज्या काळामध्ये रयतेवरती आणि प्रजेवरती अनेक घाव होत असत, खूप संकट समोर दिसत असेल, पण त्या संकटातून खऱ्या अर्थाने भेदून ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. एकीकडे होती ती अंधश्रद्धा होती, परंतु दुसरीकडे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांनी श्रद्धा तर बाळगलीच, परंतु त्याचबरोबर विज्ञाननिष्ठ भूमिका सुद्धा बाळगलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण एखादा माणूस ज्यावेळेस आपल्या ह्या रूढी परंपरामध्ये येतो त्यावेळेस तो रूढी परंपरा पाळत तो नियम आणि तत्वे पाळतो, स्वतःचे नियम तो पाळतो, त्याचबरोबर स्वतःचा स्वाभिमान आणि स्वतःचं स्वराज्य निर्माण करतो. तो माणूस खऱ्या अर्थाने परिवर्तन आणि पर प्रवर्तक असतो. आणि मला वाटतं खऱ्या अर्थानं राज्य आणि स्वराज्य निर्माण करणारं छत्रपती शिवाजी महाराज परिवर्तनवादी होते. त्यामुळे जिजाऊ महासाहेबा जिजाऊ मासाहेब महाराज ज्यावेळेस शहाजी राजांचं निधन झालं त्यावेळेस जिजाऊ मासाहेबांना खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी सती न जाऊ देता, त्यामुळे मला जाता जाता फक्त एवढंच म्हणा वाटतं की आपली भूमिका काय असायला हवी की छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावरती घेऊ नका, छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यामध्ये घ्या, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते तुम्ही खऱ्या अर्थाने आचरणात आणायला हवेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण आचरणात आणू आणि त्यासह आपण ते भूमिकासह पाळू. शेवटी फक्त इतकंच की येणाऱ्या काळावरती जेवढे काही घाव होतील, येणाऱ्या काळावरती जेवढे काही घाव होतील त्यावेळेस आपल्या मस्तकामध्ये छत्रपती शिवराय नावाचं जे रसायन आहे ते मिक्स करा. फक्त छत्रपती शिवाजी महाराज समजणार नाहीत किंवा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार नाहीत, तर जन्माला येईल एक अशी क्रांती जी टिकेल अनादी अनादी काळापर्यंत, जी टिकेल अनादी काळापर्यंत. धन्यवाद.